श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शनि अमावस्या आणि या शनी अमावस्येच्या दिवशी आपण काही सेवा आणि उपाय केले असता त्याचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असते आणि त्या सेवा खूप प्रभावी ठरतात. अमावस्या तिथी ही पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान केले जाते. असे मानले जाते की पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना शुभ आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम स्थिर राहते. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर या सेवा केल्यामुळे तो घरातील पितृदोष देखील दूर होतो. या दिवशी केलेल्या पूजेमुळे किंवा सेवेमुळे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफल जे आहे ते प्राप्त होत असते. या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती एखाद्या पवित्र नदीमध्ये किंवा तलावात स्नान करायचं आहे. परंतु बघा, प्रत्येकालाच पवित्र नदीवर जाऊन स्नान करणे शक्य नसते, तर आपल्या घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला दोन थेंब गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल बरोबर थोडेसे काळे तीळ देखील यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकून आपल्याला या पाण्याने स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची, दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे. या दिवशी सकाळी शनी मंदिरामध्ये जाऊन विधिवत पूजा करा. मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा किंवा मोहरीच्या तेलामध्ये काळे तीळ मिसळून याचा शनिदेवांना अभिषेक करा. यामुळे आपल्याला पदरामध्ये पुण्यफळ पडतं. जर आपल्यावरती शनीची साडेसाती असेल तर ती दूर होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखशांती आणि समृद्धी येत असते. आणि काही आर्थिक टंचाई असेल, दुःख, दारिद्र्य, गरिबी असेल तरी ती देखील दूर होते. त्यामुळे या दिवशी आपण शनिदेवांची पूजा सेवा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी पितृदोषांशी संबंधित कार्य करा आणि त्यासाठी तर्पण देखील करा आणि शनी चालिसा आणि शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावस्येच्या दिवशी जप, तप आणि पूजा करण्यास विशेष महत्त्व असते. अशा प्रकारे आपण जे काही खास उपाय करतो त्यामुळे शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला सुटका मिळते. त्यामुळे तुमच्यावरती देवी लक्ष्मीची कृपा राहील. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे तुमच्या स्वयंपाक घरातील मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते आणि याचा प्रभाव कमी करण्यासाठी आपल्याला काही सेवा व उपाय करायचे असतात. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा लादी पुसत असतो तेव्हा त्या लादी पुसायच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर गोमूत्र, त्यानंतर हळद आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. या सर्व वस्तू टाकून आपण लादी पुसून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे ती दूर होण्यास मदत होते. बघा, भरपूर वेळा आपण मेहनत घेतो परंतु त्या मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर बघा, आपल्या घरामध्ये जर नजरबाधा झाली असेल तरी पण आपण कोणतंही काम हाती घेतलं तरी आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही आणि अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. बघा, आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, अगदी शेजारी पाजारी असो किंवा मग नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. आपल्याबद्दल किंवा आपल्या मुलांबद्दल चांगलं झालेलं त्यांना बघवत नाही किंवा चांगलं वाटत नाही. म्हण मग त्यांच्यामध्ये असलेली जी निगेटिव्हिटी असते ती आपल्या घरामध्ये प्रभाव करत असते आणि कुठेतरी आपल्या मुलांची, आपल्या पतीची, घराची प्रगती ही खुंटत असते. तर ही सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी तुम्ही लादी पुसत असताना पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र, थोडीशी पिवळी मोहरी या सगळ्या वस्तू टाकून लादी पुसून घ्यायची आहे. हळदीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच मिठाचा उपयोग केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तसेच पिवळ्या मोहरीचा देखील नकारात्मकता दूर करण्यासाठीच उपयोग होतो आणि गोमूत्रामुळे आपल्या संपूर्ण घराची शुद्धी होत असते. आता या दिवशी आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. मी नारळाचे काही उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. जर तुम्हाला सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर मात्र तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तसेच या दिवशी देखील आपण आपल्या वाहनांसाठी देखील नारळाचा उपाय जो आहे तो करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, तुमची फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्या गाडीवरून हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना तुम्ही कोणत्या देवतांना मानता त्या देवांचं नामस्मरण करायचं आहे. मग अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं देखील म्हणू शकता किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं देखील नाव घेऊ शकता.
त्यानंतर हा नारळ आपण खाली फोडायचा आहे. नारळ फोडून झाल्यानंतर आपण गाडीवरती गुलाल देखील अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशी एक नारळ आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून देखील उतरवून टाकायचा आहे. सर्वप्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीसमोर देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, आपण एखाद्या प्रसन्न आणि मंगलमय वातावरणामध्ये एखादी सेवा किंवा उपाय करत असतो तर तो उपाय हा अत्यंत फलदायी असा ठरत असतो. आता आपण एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर यावर आपण सेंदूरने त्रिशूळ काढायचा आहे किंवा कुंकवाने देखील तुम्ही या नारळावरती त्रिशूळ काढू शकता. त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून उतरवून टाकायचा आहे. प्रत्येक व्यक्तीला आसनावरती बसवायचा आहे आणि त्यांचं तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीत बसवायचं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड होणार नाही याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. हा नारळ प्रत्येक व्यक्तीवरून उतरवताना असं म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा झालेली असेल, नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः बंद होऊ दे किंवा आजारपण बंद होऊ आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून हा नारळ उतरवायचा आहे. त्याचसोबत आपण स्वतःवरूनही हा नारळ उतरवायचा आहे. आता नारळ उतरवून झाल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरूनही हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. उतरवताना असं म्हणायचं आहे की माझ्या घराला जर काही नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, संकटे असतील, कोणी यांच्यावर वाईट नजर ठेवून असेल, त्या सर्व इडापिडा दूर होऊ दे आणि माझ्या घराची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे म्हणायचे आहे. आणि त्यानंतर हा नारळ घेऊन आपण घराबाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर एखादी रिकामी जागा असेल तिथे हा नारळ टाकून द्यायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, आपल्या घराला, आपल्या मुलांना, पतीला किंवा स्वतःला जी काही नजरबाधा झालेली असते ती दूर होण्यास मदत होते. आता बघा, तुम्ही हा नारळ जेव्हा टाकायला जाणार आहात त्यावेळेस देखील तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. तसेच नारळ टाकून परत येताना देखील तुम्हाला कोणासोबतही बोलायचं नाही. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु ज्याला संध्याकाळी शक्य नाही त्यांनी सकाळी केला तरी देखील चालेल. परंतु बघा, हा उपाय जेव्हा आपण करत असतो त्यावेळेस आपल्याला कोणी मध्ये विचारणार नाही किंवा रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी आपल्याला घेतली पाहिजे. मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा. बघा, याचे तुम्हाला चांगला रिझल्ट बघायला नक्कीच मिळेल. आता हा नारळ टाकून आल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. हातपाय धुतल्यानंतर देवघरासमोर जाऊन देवाचा आशीर्वाद घ्यायचा आणि तुमची जी काही या कामे आहेत ती तुम्ही करू शकता. आता बघा, हा नारळ तुम्हाला एखाद्या ठिकाणी नेऊन रिकाम्या ठिकाणी टाकणं शक्य नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित केला तरी देखील चालेल. कारण आपण एखाद्या रिकाम्या ठिकाणी हा नारळ टाकला तर त्याला दुसऱ्याला देखील त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडला तर त्या तेही चालेल. तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल तर त्यामध्ये तुम्ही हा नारळ टाकून देऊ शकता. नारळ टाकत असताना तुम्ही म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, जी काही वाईट शक्ती आहे तर ती संपूर्णपणे या नारळामध्ये सामावलेली आहे असे आपण म्हणावे आणि त्यानंतर हा नारळ आपण टाकून द्यायचा आहे. तसेच या दिवशी नारळाचा कर्पूर होम देखील तुम्ही करू शकता. तर नारळाचा कर्पूर होम कसा करायचा, तर त्यासाठी आपण एक नारळ घ्यायचा आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर या नारळावरती आपल्याला तीन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि या कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि हा नारळ आपल्याला आपल्या संपूर्ण घरामधून फिरवायचा आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या ठिकाणी आपल्याला हा नारळ फिरवून घ्यायचा आहे. आणि हा नारळ आपल्या हातामध्ये असताना आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही त्या ज्या देवतेला मानता त्या देवतेचं देखील नामस्मरण करू शकता. आता तुम्ही घरातून हा नारळ सगळीकडून फिरवून घेतल्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन आपल्या मुख्य दरवाजावरूनही सात वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. हा नारळ उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा लागलेली आहे, जी काही इडापिडा झाली आहे ती दूर व्हावी, दुःख, दारिद्र्य, संकट, आजारपण जे काही माझ्या घराच्या मागे आहे ते दूर व्हावं, माझ्या घराची प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आता हा नारळ आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे किंवा एखाद्या रिकाम्या ठिकाणी तुम्ही टाकून देऊ शकता. आता तुम्हाला त्याच दिवशी टाकणं शक्य नसेल तर हा नारळ तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ आपल्याला विसर्जन करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा हे जे काही मी सांगितले ते उपाय आहेत. उपाय तुम्हाला जर मनापासून आवडले तर नक्की करा आणि त्याचा जर तुम्ही रिझल्ट आहे तो नक्की बघा, तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणे रिझल्ट मिळेल. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.